नमस्कार मित्रांनो, 1 मेच्या प्रोमोमध्ये साडी फाटलेली बघून निशी खूप घाबरते आणि ती ह्या गोष्टीला पुन्हा अपशकून समजते. आता मेघना आणि निशी खोतांच्या घरी येतात. निशीला बघून उमाला खूप आनंद होतो. ती म्हणते, निशी. आता निशी रडायला लागते आणि पळत जाऊन उमाला घट्ट मिठी मारते. उमा तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणते, कशी आहेस तू? पण निशी मात्र काहीच बोलत नाही. उमा म्हणते, अगं हे काय, तू शांत शांत का? अगं तुला पूजेसाठी तयारी करायची ना? हे सगळं मेघना बघत असते पण काहीच बोलत नाही. निशी आता शांत उभी असते. उमा म्हणते, निशी अगं काय झालं, चल आपण तयारी करूया. आता निशी साडी घेते आणि उमाला दाखवते. ती फाटलेली साडी बघून उमा तर शॉकच होते. पण आतापर्यंत मेघनाला पण माहीत नसतं की साडी फाटलेली आहे. तिला वाटत असतं आवरण्यासाठी निशी माहेरी चालली आहे. पण फाटलेली साडी बघून तिचे पण डोळे मोठे होतात. आता निशी पूर्ण साडी दाखवते. उमा म्हणते, अरे देवा, हे कसं झालं, कुणी केलं असं? आतापर्यंत निशी ह्या गोष्टीला अपशकून समजत असते. पण उमा म्हणते, ही साडी कुणी कापली? कापली म्हटल्यावर निशीला संशय येतो. ती मनात म्हणते, हा अपशकून नाही आहे, हे लाली आत्याने तर केलं नसेल ना? आता तिला आठवतं, लाली तिला फरफटत घेऊन गेलेली जाळ्यात लोटताना आणि तिला धमकी दिलेली. त्याबरोबर लालीने तिला खूप सारे शाप पण दिलेले असतात. त्यानंतर नीरज निशीला मोबाईल देतो. ओवी आणि ती आनंदाने बघत असतात. तेवढ्यात लाली येते आणि म्हणते, बघू बघू कसा आहे मोबाईल. मोबाईलचं कौतुक करते पण देताना मात्र खाली पाडते. त्यानंतर निशी आजारी असताना तिथे पण लाली येते, चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते आणि सगळे निघून गेल्यानंतर तिला पुन्हा धमकी देते. आता मात्र निशीची पक्की खात्री होते, हे जे सगळं करते ती लाली आत्या. तेवढ्यात ओवी येते आणि म्हणते, काय गं निशी, तू आवरलं नाहीस अजून? निशी तिला पण साडी दाखवते. ती म्हणते, ओ my God, हे कसं झालं? निशी आता काय करायचं? मेघना म्हणते, तुम्ही काळजी करू नका, त्यात काय, साधी साडी तर आहे, माझ्याकडे दुसरी मस्त साडी आहे, निशी ती साडी नेसेल. निशी मनात म्हणते, लाली आत्या माझ्यासोबत अशी का करते? चारू सगळ्यांना इम्प्रेस करत असते, त्यासोबत शिनूच्या पण मागे पुढे करते. पण शिनू मात्र ओवीच्या वाढदिवसाची तयारी करत असतो. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या लालीला निशीने चांगला धडा शिकवायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.